नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. छत्तीसगडमध्ये सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये शुक्रवारी पहाटे चकमक झाली. या चकमकीत सीआरपीएफचा एक जवान शहीद झालाय तर एक जवान जखमी झालाय. मिळालेल्या माहितीनुसार छत्तीसगडमधील धमतरी या जिल्ह्यातील सालेघाट जंगलात ही चकमक झाली. या चकमकीत नक्षलवाद्यांचे मोठे नुकसान झाल्याची माहिती मिळत आहे. स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीण यांनी गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार सापळा रचून एका इसमाला वासिंद येथून अटक केली. त्याच्याकडून दोन गावठी बनावटीचे पिस्तूल आणि तीन जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. या सर्वांची एकूण किंमत बासष्ट हजाराहून अधिक आहे. अमीर शब्बीर खान असे या इसमाचे नाव असून तो टिटवाळा पूर्वेकडील महागणपती रुग्णालयाजवळील वालाराम वाटिका येथे राहत असून याबाबत अधिक चौकशी सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. भांडूप येथे पालिकेच्या क्वार्टरमध्ये राहणाऱ्या विनय ढोबळे यांच्या घरातील शौचकूपात सात फूट लांब अजगर निघाल्याने एकच खळबळ उडाली. घरातील शौचकूपात भला मोठा अजगर पाहिल्याने ढोबळे यांच्या पत्नी चक्कर येऊन पडल्या होत्या. या घटनेमुळे ढोबळे कुटुंब प्रचंड हादरून गेलं असून या कुटुंबाची झोपच उडाली. दरम्यान सर्पमित्रांच्या सहाय्याने हा अजगर पकडण्यात आलाय. मुंबई विमानतळावर चप्पलमधून सोन्याची तस्करी करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. राहत अली असं एकावन्न वर्षीय आरोपीचं नाव असून तो भारतीय नागरिक आहे. मुंबईच्या डोमेस्टिक एअरपोर्टवर सकाळी सात वाजण्याच्या सुमारास तपासणीवेळी त्याच्या स्लीपर्सच्या सोलमध्ये सोन्याचे बार आढळले. तीनशे एक्क्याऐंशी ग्रॅम वजनाच्या या दोन सोन्याच्या बारची किंमत अकरा लाखाहून अधिक असल्याचे पोलिसांनी सांगितले. तपासादरम्यान त्याला कोणतीही वैध कागदपत्रे सादर करता आली नाहीत. लोकांना कमीत कमी कालावधीत जास्त पैसे मिळवण्याचे आमिष दाखवून लोकांची फसवणूक करणाऱ्या टोळीला आर्थिक गुन्हे शाखा ठाणे शहर यांच्याकडून अटक करण्यात आली आहे. झटपट पैसे कमावून देणाऱ्या कंपनीने तुमचीही फसवणूक केली असल्यास आर्थिक गुन्हे शाखा ठाणे शहर यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन ठाणे परिसरातील सर्व नागरिकांना करण्यात येत आहे.
आतापर्यंत आपण सिटी मॉल कापूरबावडी या ठिकाणी सुरुवातीला क्रिप्टो ट्रेड नावाची कंपनी त्यांनी सुरू केली होती आणि त्यानंतर टिप्स झोन ही कंपनी सुरू केली. ह्या कंपन्या रजिस्टर्ड आहेत आणि याच्यामध्ये सुरुवातीला प्रकाश मोरे यांनी ही कंपनी सुरू केली आणि त्यानंतर त्यांनी दोन महिन्यानंतर त्यांची भागीदारी त्यातून विड्रॉ करून रितेश पटेल याला त्या ठिकाणी डायरेक्टर म्हणून नेमले. या गुन्ह्यामध्ये आपण सात बँका बँक अकाउंट्स त्यांचे फ्रीज केलेले आहेत आणि आणखी त्यांच्या प्रॉपर्टी आणि इतर जे स्थावर वगैरे असेल तर त्याबद्दल तपास सुरू आहे. मी आपल्या माध्यमातून ठाणे परिसरातील आणि महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की अशा स्वरूपाचे फसवणूक करणाऱ्या कंपन्या, बनावट कंपन्या या ठिकाणी असू शकतात. खूप मोठ्या प्रमाणात त्यांना परताव्याचा आमिष ते दाखवू शकतात, तर अशांना बळी पडू नये. जर अशी काही बाब त्यांच्या निदर्शनास आली तर त्यांनी जरूर आमच्या आर्थिक गुन्हे शाखेकडे संपर्क करावा.
आगामी लोकसभा निवडणुकीतून मनसेने माघार घेतली असली तरी मनसे राष्ट्रवादीची अघोषित युती झाल्याचे जवळजवळ स्पष्ट झालंय. मनसे कार्यकर्त्यांच्या आघाडीच्या उमेदवारांसोबत भेटीगाठी वाढल्याचे दिसतंय. काल काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे ठाणे लोकसभेचे उमेदवार आनंद परांजपे यांनी मीरा भाईंदरमधील मनसेच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. आता मनसेची या मतदारसंघात राष्ट्रवादीला साथ किती उपयोगी ठरते हे तर येणारा काळच ठरवेल. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून आमदार नितेश राणे यांनी सत्ताधाऱ्यांवर टीकास्त्र सोडले. राज्यासह देशभरात अठ्ठावन्नहून अधिक मोर्चे काढूनही मराठा समाजाच्या पदरात काहीही पडले नाही. असे असताना ऐन निवडणुकीच्या तोंडावर मराठा आंदोलकांना नोटिसा देता आणि तिकडे मनोहर भिडेंना साधी पोलीस ठाण्याची पायरी देखील चढावी लागू नये याची काळजी घेता हे आता सर्वांना कळून चुकलंय. त्यामुळे आगामी निवडणुकीत मराठा समाज राज्यकर्त्यांना जागा दाखवेल अशा शब्दात आमदार नितेश राणे यांनी सत्ताधाऱ्यांवर टीका केली.
मराठा समाजाच्या मुलांना ज्या पद्धतीने गृह खात्याने आज नोटिसेस पाठवलेल्या आहेत, आमची मुलं अक्षरशः गुन्हेगार आहेत असं बदनामी करण्याचा जो काय हा कट आणि प्रयत्न सरकारच्या माध्यमातून जो सुरू आहे, त्या सगळ्या बाबतीमध्ये समाजाने यावेळी तेवीस तारखेला किंवा जिथे जिथे त्यांचं मतदान आहे त्याबद्दल समाजाने भूमिका घेतली पाहिजे. शेवटी आपण आपला ह्या लोकांना अद्दल घडवल्याशिवाय, आपली ताकद दाखवल्याशिवाय अठ्ठावन्न मोर्चे काढले तरी पण यांना मराठा समाजाची ताकद दिसली नाही. आता मतपेटीतून त्या अठ्ठावन्न मोर्चातल्या प्रत्येक मराठ्यांनी अगर मतं यांच्या विरुद्धात टाकली तर निकाल आल्यावर मराठा समाजाच्या विरुद्ध तुम्ही गेलात तर आम्ही तुम्हाला घरी बसवणार असा थेट संदेश सरकारला पोचेल. म्हणून मराठा क्रांती मोर्चाचा आणि सर्वच माझ्या मराठा बांधवांना सांगेन की आता आपली भूमिका घेण्याची वेळ आलेली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदींना सर्व आश्वासनांचा विसर पडलाय, तसेच केंद्र सरकार जाती धर्माच्या नावावर फूट पाडत असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी केलाय. या सरकारला उलथून टाकण्याचे आवाहन करतानाच त्यांनी काँग्रेस लढ रही है जोरो से, पहले लढे थे गोरो से, अब लढेंगे चोरो से अशी घोषणा दिली. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि इतर मित्र पक्षांच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी कस्तुरचंद पार्क या मैदानावर आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.